विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तासगाव तालुक्यातील राजकीय वारे ही उलट दिशेने वाहताना दिसत आहे त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष बदलाची चर्चा सुरू आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हो अवैध धंद्यात सहभागी असणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी अवैध धंद्याला आमदारांचा वरदहस्त मिळावा यासाठी संजय काका गटातून आर आर आबा गटात प्रवेश करण्यासाठी फिल्डिंग लावल्याची मतदारसंघात चर्चा आहे तासगाव तालुक्यात आर आबा गट विरुद्ध संजय काका गट असे पारंपरिक गट वर्षानुवर्षे एकमेकांच्या विरोधात राजकारणात सक्रिय आहेत या दोन्ही गटांच्या विरोधात सक्षम तिसरा पर्याय अद्याप निर्माण झालेला नाही या दोन गटातच टोकाचा संघर्ष अनेकदा पाहायला मिळाला आर आर पाटील यांच्या पश्चात आबा गटातील अनेक बिनीचे शिलेदार संजय काका गटात सहभागी झालेत सत्तेच्या लाटेवर स्वार होत गट बदलणाऱ्या कारभाऱ्यांनी संजय काकांच्या दहा वर्षाच्या खासदारकीचा पुरेपूर फायदा घेतला बदलत्या राजकीय परिस्थितीत पुन्हा एकदा मतदारसंघात आयाराम गयाराम कार्यकर्त्यांचे राजकारण सुरू झाल्याचे दिसून येत आहे त्यामुळे अवैध धंद्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या आणि अवैध धंद्याची पाठराखण करणाऱ्या कारभाऱ्यांना पक्ष बदलाचे वेध लागले आहेत जुगारड्डे चालवणारे वाळूची तस्करी करणारे काही कार्यकर्ते आमदारांचा राजकीय वरध्वस्त मिळावा यासाठी आबा गटात जाण्यास इच्छुक आहेत त्यासाठी त्यांनी आबा गटात फिल्डिंग लावल्याची चर्चा जोरदार सुरू आहे या कार्यकर्त्यांना आमदार रोहित पाटील आसरा देणार का हे पाहणे एकदम औस्तुक्याचे ठरणार आहे